गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे व महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मनसेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. तसेच मुंबई येथील मनसेचे कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याचे प्रवक्ते अविनाश अभ्यंकर यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणण्याचे आदेश दिले. तसेच शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र माने व भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे विठ्ठल चोपडे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं व मनसेच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेचे पदाधिकाऱ्यांनी आज राज ठाकरे यांनी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्याचे आदेश दिले आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याचे प्रवक्ते व गटनेते अविनाश अभ्यंकर यांनी आज इचलकरंजी शहरातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन राज ठाकरे साहेबांनी जो आदेश दिला आहे त्याच्या सूचना करण्यात आल्या. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या पाठीशी राहून त्यांचा जोमाने प्रचार करून त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे मनसैनिकांनी जोमाने कामाला लागायचं आहे. ज्या ठिकाणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना मान सन्मान मिळत नाही त्या ठिकाणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊ नये असे आदेशही राजसाहेब ठाकरे यांनी दिले आहेत. आज प्रवक्ते अविनाश अभ्यंकर हे बोलताना म्हणाले, सर्वच नेत्यांना राज ठाकरे हे आवडतात, त्यामुळे त्यांची सभा घ्यावी असं वाटतं, पण कुठे सभा घ्यायची हा सर्व तो निर्णय राजसाहेब घेतात. ज्यांची शिवसेना फोडली त्यांनी शिवसेनेचे कडे गट म्हणून लक्ष दिले नाही, ते आता गप्प घरात बसले आहेत. आज आमच्या पक्षाला 17 वर्ष झाली, आमचा एकच आमदार आहे, तोही बास आहे. त्यामुळे आम्ही मानसन्मानाने महायुतीचा जोमाने प्रचार करू व प्रत्येक खासदाराला निवडून आणू. महाराष्ट्रातील 48 जागांमध्ये मनसैनिक जोमाने कामाला लागला आहे. त्यामुळे मनसेचा ज्या ठिकाणी लोकसभेमध्ये खासदार निवडून येईल त्यामध्ये खारीचा वाटा असेल. राजसाहेब ठाकरे जो आदेश देतील तो आम्हाला अखेरचा आदेश असतो. राजसाहेबांचा आदेश घेऊन आज इचलकरंजी शहरामध्ये अविनाश अभ्यंकर आले होते. यावेळी मुरलीधर जाधव, प्रताप पाटील, रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, नितीन कटके, दीपक पवार, अनिल जिवे, संतोष मुनोळी, महेश शेंडे, रोहित कोटकर, अंगली आगलावे, स्नेहा सुतार, संग्राम पोरे, अर्जुन माळी, मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचं म्हणणं मी समजू शकतो, परंतु जर पक्ष कमकुवत असता तर केंद्रीय नेतृत्वाने नक्कीच त्या दोघांची काहीतरी चर्चा झाली. त्या चर्चेत मी काही नव्हतो, म्हणजे बंद खोलीत मी येतो आणि बाहेरून मी काहीतरी एक वेगळं बोलतो असं तर नाही. त्या बंद खोलीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि अमित शहाजी होते, त्यांची जी काय चर्चा झाली ती राजसाहेबांनी सांगितली. आणि एकदा राजसाहेबांनी आमच्याकडे प्रचाराची म्हणजे आमच्याकडे प्रचाराची अनेक साधनं आहेत, लक्षात ठेवा. सोशल मीडिया आहे, आमचे काही पदाधिकारी उत्तम वक्ते आहेत आणि एकदा आमची लोकं बोलायला लागली की आम्हाला जो विचार आहे तो मांडायचा आहे. आमचे मतदार आता दिसत नसतील, परंतु राजसाहेबांना मानणारा मग सत्ताधारी असो विरोधक असो तो सुद्धा चोरून का होईना राजसाहेबांची सभा ऐकतो की नाही? पूर्ण पूर्ण ऐकतो का मध्ये म्यूटला लागतो? म्हणजे राजसाहेबांची सभा ऐकल्याशिवाय सत्ताधारी आणि विरोधक कोणाचंही पान हलत नाही. आमच्याकडे तर खासदार पण नाही आहे, एक आमदार आहे. टीका करायला सगळे पुढे येत आहेत, परंतु हे विसरतात की त्यांच्या स्वतःच्या पक्षाचे 40 आमदार गेलेत, 13 खासदार गेलेत. दुर्दैवाने जो पक्ष आज शिवसेना नावाचा होता, जो सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी उभा केला होता, शिवसैनिकांच्या त्यागावर तो उभा राहिला होता, आज त्या पक्षाचं काय झालं? एक गट आम्हालाही यातना होता, जरी विरोधात असलो तरी तो एक गट म्हणून झालेला आहे, लक्षात ठेवा. हे कोणामुळे झालंय? मग टीका राजसाहेबांवर कशाला करता? आम्ही जेव्हा जे चांगलं होतं त्याला राजसाहेबांनी चांगलं सांगितलं, जे विचार पटले नाही त्याचा त्यांनी जाहीर विरोध केला, लपून नाही केला. जेव्हा असं बोललं जातं की भूमिका बदलली, केव्हा भूमिका बदलतात? कुठली भूमिका बदलली मला सांगा. 2011ला गुजरातच्या दौऱ्यानंतर राजसाहेब ठाकरे या देशात पहिले होते, पहिले की जे म्हणाले होते की सन्माननीय मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर ज्या गोष्टी पटल्या, जे निर्णय पटले त्याचं कौतुक केलं, जे नाही पटलं त्याच्यावर टीका केली. आणि माणूस खरा आहे म्हणून आजही टिकून आहे ना, म्हणून यावंसं वाटलं, बरोबर आहे. बरं, टीका भूमिकेवर केली होती, वैयक्तिक टीका नव्हती केली. आणि जेव्हा चांगल्या गोष्टी केल्या, म्हणजे 370 जेव्हा रद्द झालं, पहिलं कौतुक कोणी केलं महाराष्ट्रातनं? बघा तुम्ही काढून टाईमलाईन, राजसाहेबांनी पहिलं कौतुक केलं. जेव्हा CAAच्या विरोधात मुंबईमध्ये मोर्चा काढला होता, बरोबर आहे, विरोधात काढला होता, त्याला उत्तर हे जे हिंदुत्ववादी म्हणतात स्वतःला, हे जे पक्ष, त्यांनी काय केलं होतं? साधं कौतुक पण नाही केलं राजसाहेबांचं. मोर्चा कोणी काढला होता लाखाचा? बघा तुमचं सगळं काढून व्हिडिओ रेकॉर्डिंग, राजसाहेब ठाकरेंनी हा मोर्चा काढला होता, चांगलं केलं. आणि सर्वात महत्वाचं, सुप्रीम कोर्टने जरी निर्णय दिला असेल तरी आपण सर्वजण ज्या राम मंदिराची वाट बघत होतो ते मोदींच्या काळात झालं, म्हणजे चांगलं आहे, त्याचं कौतुक तर होणार 100%. ह्याचा अर्थ भूमिकेत बदल झाला असं होत नाही. आणि जर भूमिकेत बदल व्हायचा असता तर वरळीमध्ये जेव्हा त्यांचे पुत्र उभे होते तेव्हा पाठिंबा कोणी दिला होता? राजसाहेब ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा तेव्हाही दिला होता आदित्यजींना, आदित्य ठाकरेंना, तुम्हाला आठवत नसेल, आमच्या वरळीला तोही बिनशर्तच होता. किंवा ठाण्यामध्ये जेव्हा सत्ता आणायची होती ना जुनी, म्हणजे ओरिजिनल शिवसेनेला, तेव्हा पाठिंबा कोणी दिला होता? आमच्या नगरसेवकांच्या पाठिंब्यावर त्यांचा महापौर बसला आहे.
आमचे 6 नगरसेवक मुंबईचे पळवले ना, तेव्हा त्यांचं आमच्या ह्या 6 नगरसेवकांच्या महापौर त्यांचा महापौर तंबू उभा राहिला मुंबईचा, नाही तर केव्हाच गेला असता हाताखालून. आम्ही कृतज्ञ आहोत, कृतज्ञ नाही आहोत. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं हे म्हणायला हिंमत लागते, कारण नेता राजसाहेबांसारखा असायला लागतो. आणि म्हणून ते जे बोलतात ते आत्ता जरी कटू वाटलं तरी ती दाहकता असते, ती त्या विचारांची असते, वैयक्तिक टीका नसते, लक्षात ठेवा. आणि म्हणून मैत्री अबाधित राहते. आणि म्हणून आत्ता एवढं सगळं आहे तरी सुद्धा आज जे केंद्रात सत्तास्थानी बसलेले आहेत ते सुद्धा राजसाहेबांकडे येतात आणि तुम्ही बघताय. आणि म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे हात पुढे केलाय. आणि ह्या कडबळ्याबरोबर जाण्यापेक्षा आपल्याला जे आत्ता दिसतंय, जे निर्णय आता गेल्या काही काळामध्ये घडलेले आहेत ते खरोखर देशाला एक नवीन दिशा देणार आहेत, हेच तुम्हाला मी या निमित्ताने सांगेन. राजसाहेबांच्या आदेशाने त्यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर सांगली, कोल्हापूर आणि हातकणंगले आणि सातारा या 4 ठिकाणी आमच्या पक्ष नेत्यांबरोबर म्हणजे आमच्याबरोबर सर्व महाराष्ट्र सैनिकांच्या बैठका झाल्या आणि राजसाहेबांच्या सूचना केल्या होत्या त्या सूचनांची अंमलबजावणी कशा प्रकारे झाली पाहिजे याचं मार्गदर्शन आम्ही सर्वांनी केलं. या जिल्ह्यातील जे भावी खासदार आहेत ज्यांना पाठिंबा राजसाहेबांनी जाहीर केलेला आहे त्यांचे सुद्धा आम्हाला फोन आले, वैयक्तिकरित्या भेटीगाठी झाल्या आणि त्यांनीही मान्य केलेलं की संपूर्ण मान सन्मान महाराष्ट्र सैनिकांचा पदाधिकाऱ्यांचा राखून आम्ही सर्व काय ह्यांचं आयोजन करू, नियोजन करू बैठकांचं. आणि प्रत्येक या होणाऱ्या खासदारांनी असं सांगितलेलं की त्यांना राजसाहेबांची सभा पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज सांगलीत झाली सकाळी, आता परत कोल्हापूरची झाली, इचलकरंजी झाली, आता उद्या साताऱ्यामध्ये बैठक आहे. अशाच महाराष्ट्रभर इतर सर्व नेत्यांच्या बैठका चालू आहेत. आणि नक्कीच खात्री आहे आम्हाला की आम्ही जो काही खाली आजपर्यंत काम करतोय हे लोकसभेच्या माध्यमातून भविष्य निवडणुकांमध्ये तुम्हाला दिसेल की उत्कृष्ट वेध असा निर्णयाचा घेतलेला असेल.
मनसैनिक कामाला लागलेले आहेत.
मनसैनिक आधी ऑलरेडी काम करत होते, आता अजून जोरात कामाला लागले.